हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण आपला बी ए एम एसचा कॅप राऊंड वनचा काय रिझल्ट लागला आहे तो आपण बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये देखील त्यांना चांगले मार्क्स असूनसुद्धा त्यांना कॉलेज अलॉट झालेलं नाही आहे. सो बेसिकली आपल्याला हे समजत आहे की त्यांनी चॉईस फिलिंगमध्ये शंभर टक्के चूक केलेली आहे, बरोबर. जर मग तुम्हाला आता पुढच्या वेळेस जर कॉलेज पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही मला seven two one nine five nine two zero six फायवर मला मॅसेज करा व्हॉट्सअपवर. तुमच्यासाठी मी स्पेशल एक परफेक्ट चॉईस फिलिंगची लिस्ट बनवून देईल, जेणेकरून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हे कॉलेज अलॉट होईल. ओके, फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर खाली दिलेल्या नंबरवर मला मॅसेज करायचा आहे व्हॉट्सअपवर. ठीक आहे, आपली चॉईस फिलिंग एकदम परफेक्ट असणार, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला परफेक्ट टॉपमोस्ट कॉलेज बी एम एसचं मिळणार आहे. ओके, ठीक आहे. सो बघा, आता सर्वात पहिले आपण कॅटेगरी वाईज जे आहे ते इथे आपण कट ऑफ बघणार आहोत. Okay, B M S cap round वनचा. ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट आपण इथे बघू शकतो, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की ओपनचा कट ऑफ जो आहे तो आहे तीन लाख साठ हजार अडोतीस ऑल इंडिया रँकचा आहे. ओके, कॅप राऊंड वनचा cut off. Okay, Somaiya Ayurvedic college चंद्रपूरचा, right. त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ आपण बघू शकतो तीन लाख बासष्ट हजार सहाशे एकसष्ट तिथे आहे, राईट. त्यानंतर एस सी बी सीचा कट ऑफ बघू शकतो तीन लाख शहात्तर हजार तीनशे एकोणपन्नास आहे. ओके, त्यानंतर व्ही जे कॅटेगरीचा कट ऑफ तीन लाख एकसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आहे, राईट. त्यानंतर एन टी वन कॅटेगरीचा कट ऑफ आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे सत्त्याऐंशी. हे राजर्षी शाहू महाराजचा कट ऑफ तिथे लो गेलेला आहे सर्व. ओके, कॅप राऊंड वनचा आहे फक्त. आता बऱ्याचशा स्टुडंटला इतका रँक असूनसुद्धा कॉलेज नाही मिळालं, मग त्यांची चूक काय? बेसिकली चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही चूक केलेली आहे. ते जर तुम्हाला नसेल करायची पुढच्या वेळेस तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ओके, then नंतर एन टी टूचा आपण कट ऑफ बघूया तीन लाख साठ हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. ओके, भोजराज भोंडेकर आयुर्वेदिक कॉलेज. ठीक आहे. Then नंतर एन टी सीचा कट ऑफ, एन टी डीचा कट ऑफ पण बघूया तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे तेवीस, तो आहे Damji Posla Ayurvedic college. Okay, then नंतर एस सी कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघू शकतो तीन लाख सत्याहत्तर हजार एकोणचाळीस ऑल इंडिया रँक गेलेला आहे. ओके, परत एकदा सांगते, तुम्हाला जर या रँकवर सुद्धा तुम्हाला कॉलेज नाही मिळालं म्हणजे तुमच्या चॉईस फिलिंगमध्येच गडबड आहे. ती चॉईस फिलिंगची गडबड माझ्याकडून होणार नाही. ठीक आहे, मी प्रॉपर पद्धतीने तुम्हाला चॉईस फिलिंग करून देणार आहे. ठीक आहे, माझे हंड्रेड पर्सेंट मी एफर्ट्स लावून ती चॉईस फिलिंग बनवून देईल, म्हणजे तुम्हाला तिथे कॉलेज हे अलॉटच होईल. ओके, सो त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, then नंतर एस टीचा कट ऑफ बघूया तर पाच लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे वीस हा all India rank cut off केलेला आहे, राईट. सो आणि गुस गुरु मिश्री कॉलेज जालन्याचा आहे तिथे कट ऑफ. ओके, सो आता हे जे कॉल कट ऑफ आपल्याला दिसतो आहे हा कॅप राऊंड वनचा आहे. ओके, तर मागच्या वर्षीचा कंपेअर केला तर पंधरा वीस हजार कट ऑफ, पंधरा वीस हजार रँकनी कट ऑफ हा वरती आलेला आहे. ओके, म्हणजे लो नाही आहे, हा जास्त गेलेला आहे. ओके, सो का कारण बघा आपले कॅन्डिडेट्स आहे एस एम एल लिस्टमध्ये ते वाढलेले आपल्याला दिसले. सो आणि परत एम बी बी एसचा कॅप राऊंड टूसुद्धा हा याच्यानंतर होणार आहे. ओके, याच्या आधी झाला असता तर काही स्टुडंट त्यात गेले असते. Okay, so that's why cut ऑफचा इतका इन्क्रीज दिसतो आहे आपल्याला. तर मे बी सेकंड राऊंडमध्ये कट ऑफ हा कमी होऊन जाईल. ओके, सेकंड राऊंडसाठी तयारी करा, प्रॉपर लिस्ट पाहिजे. ती लिस्ट जर जमत नसेल मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला बनवून देईल. ओके, सो काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ओके, आपल्या याच्यानुसार आपल्याला बेस्ट कॉलेज हे अलॉट होऊनच जाईल. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.